श्रावणी सोमवारी स्त्रीची भक्ती व शिवकथा. नमस्कार मंडळी, आज मी आपल्याशी श्रावणी सोमवार, विशेषतः शेवटचा सोमवार आणि त्याचे स्त्रीच्या जीवनातील महत्त्व या विषयावर बोलणार आहे. श्रावण महिना हा भगवान शंकराला प्रिय मानला जातो. या महिन्यातील सोमवारी उपवास, पूजा, अभिषेक केल्याने आपल्या मनातील नकारात्मकता नष्ट होते आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा मिळते. स्त्रीच्या दृष् दृष्टीने हा महिना फार खास आहे, कारण स्त्री ही केवळ स्वतःसाठीच नव्हे तर पती, मुले, कुटुंब आणि संसाराच्या सुखासाठी व्रत पूजा करते. स्त्रीने काय करावे? एक, स्नान व शुद्ध वस्त्र. सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घालावेत. दोन, उपवास ठेवणे. काही स्त्रिया निराहार, काही फळाहार घेत उपवास करतात. तीन, शिवलिंग अभिषेक. दूध, दही, मध, तूप, बेलपत्र, फुले अर्पण करून ओम नमः शिवाय मंत्र जप करावा. चार, पती व कुटुंबासाठी प्रार्थना. विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी तर कुमारिका मुली योग्य वरासाठी प्रार्थना करतात. पाच, आरती व स्तोत्र पठण. शिवाची आरती, शिवाष्टक, रुद्राष्टक पठण करावे. सहा, दानधर्म. गरिबांना अन्न, वस्त्र किंवा धान्य द्यावे. सात, घरात शांतता व सदाचार, प्रेम, आनंद आणि प्रसन्न वातावरण ठेवणे ही खरी पूजा आहे. शिवकथा. पार्वती मातेनं केलेली उपासना. कथा अशी आहे की पार्वती माता लहानपणापासूनच भगवान शंकरांना पती म्हणून मिळावं अशी इच्छा बाळगत होती. पण शिवजी तपस्वी होते, संसारात रस नव्हता. तरीही पार्वती मातेनं हार मानली नाही. तिनं हिमालय पर्वतावर कठोर तपस्या केली. उष्ण उन्हात बसून ध्यान, थंड हिमालयावर उपवास, रोज बेलपत्र व फुले अर्पण करत ती ओम नमः शिवाय जपत राहिली. अनेक वर्षाच्या उपासना, संयम आणि भक्तीमुळे शेवटी भगवान शंकर प्रसन्न झाले आणि पार्वती मातेशी विवाह केला. ही कथा आपल्याला शिकवते की स्त्रीच्या श्रद्धेची, भक्तीची आणि संयमाची ताकद किती प्रबळ असते. आजही स्त्रिया श्रा श्रावणी सोमवारी तसाच संकल्प करून शंकराला पतीचे दीर्घायुष्य आणि संसाराचे सुख मागतात. महत्त्व. शेवटच्या श्रावणी सोमवारी संपूर्ण महिन्याच्या पूजेचा समारोप होतो. स्त्रीने केलेल्या भक्तीने घराला, संसाराला आणि कुटुंबाला समृद्धी मिळते. शिवकथेतून आपल्याला कळतं की श्रद्धा आणि सातत्य असेल तर कोणतीही इच्छा पूर्ण होते. म्हणून उद्या मी एक स्त्री म्हणून पार्वती मातेसारखी श्रद्धा ठेवून भगवान शंकराची भक्तिभावाने पूजा करेन. माझ्या पतीचे आरोग्य, आयुष्य, मुलांचे सुख आणि घरचे कल्याण यासाठी मी प्रार्थना करेन. श्रावणी सोमवार हा केवळ धार्मिक उत्सव नाही, तर स्त्रीची श्रद्धा, त्याग आणि प्रेमाचे प्रतीक आहे. म्हणूनच आपण सर्वांनी, सर्व स्त्रियांनी या दिवसाचा मान राखून भक्तिभावाने पूजन करावे. माहिती आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.